नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 25 मार्च 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला ओपनिंग गॅपअप बघायला मिळाली. गॅपअप ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग आलं, पहिला अर्धा तास सेलिंग झालं आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. आज ज्यांनी ज्यांनी लाईव्ह सेशन अटेंड केलं होतं त्यांना मी अशा वेळेला काय करायचं हे दाखवलेलं होतं की इथे आपल्याला काय झालंय, कोणता पॅटर्न तयार झालाय, एन पॅटर्न तयार झालाय आणि एन पॅटर्नच्या ब्रेकआउटला आपण कशा पद्धतीनं ट्रेड करू शकतो, कशा पद्धतीनं आपल्याला टार्गेट ठरवता येऊ शकतं, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या होत्या आणि ती सर्व टार्गेट्स आपल्याला इथे अचीव झालेली बघायला मिळत आहेत. तर हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि हेच आपण मागच्या 2-3 दिवस बघतोय की कंटिन्युअस आपल्याला किमती वर जाताना दिसत आहेत. आता उद्याचा जर विचार करायचा झाला, म्हणजे मंगळवारचा विचार करायचा झाला तर खालच्या बाजूला 23,600 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, वरच्या बाजूला 23,700 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मोठी एक मुवमेंट बघायला मिळू शकते. आता खूप स्ट्रेच झालंय, आपण वाट बघतोय की आपल्याला एक प्रॉपर प्राइस ऍक्शन होऊन एम पॅटर्न होऊन आपल्याला मंदी थोडीशी बघायला मिळेल, थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळेल, जेणेकरून मग पुढचा जो लेग असेल तेजीचा तो अतिशय उत्तम पद्धतीनं आपल्याला वर जाताना किंमत बघता येऊ शकेल. पण सध्या तसं काही दिसत नाहीये. जर समजा उद्या फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि 23,700च्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, 23,750, 23,800 आणि 23,850 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. मात्र मी जसं म्हणतोय तसं प्रॉफिट बुकिंग जर येणार असेल तर तुम्ही इथे बघू शकता की इथे सेलिंग आलंय, इथून थोडंसं वर जात आहे, हे थोडंसं आणखीन वर जाऊन जर खाली यायला लागलं तर इथे एक एम पॅटर्न बनू शकतो आणि एम पॅटर्नच्या ब्रेकआउटला आपल्याला इथेच एक संधी मिळू शकते. तिथे नाही मिळाली तर 23,600च्या आसपास आपल्याला मिळू शकते. 23,600च्या खाली किंमत जर टिकायला लागली तर काय होऊ शकतं, खाली जात असताना 23,550, 23,500 आणि 23,450 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण जर बघायला गेलं तर निफ्टीचा डेली टाइम फ्रेमवरचं जर आपण चार्ट बघायला गेलो तर आपण दिलेली वरची चारही टार्गेट आज अचीव झाली आहेत. पहिलं टार्गेट म्हणजे 23,655च्या वर टिकल्यानंतर आपल्याला कोणती चार टार्गेट येऊ शकतात, तर हे पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं टार्गेट होतं, हे तिसरं टार्गेट होतं आणि आज चौथ्या टार्गेटच्या वरच ओपन झालं डायरेक्ट. 23,466 हे आपलं चौथं टार्गेट होतं आणि त्याच्यावर आपल्याला आता जाताना किंमत बघायला मिळाली आहे. कंटिन्युअस तुम्ही जर बघितलं तर 6 Trading डेज आपल्याला तेजी झाली आहे. आपल्याला आता अशा वेळेला काय वाट बघायची, म्हणजे ज्या वेळेला हे बघा काय होतं, 1 2 3 4 5 6 7 8, 8 दिवस सलग इथे आपल्याला सेलिंग झाल्यानंतर मग एक ग्रीन कॅन्डल बघायला, म्हणजे ठराविक आपल्याला एक नंबर ऑफ कॅन्डल झाल्यानंतर एक रिव्हर्सल बघायला मिळतं. तसं रिव्हर्सल आता बघायला मिळण्याची आपण वाट बघतोय, कारण त्याच्याशिवाय काय होणार आहे, आपल्याला नवीन प्राइस ॲक्शन तयार होणार नाही आणि ती होण्यासाठी आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणं आता आवश्यक आहे. चारीच्या चारी टार्गेट अचीव झाले आहेत, त्यामुळे ते येणं आवश्यक आहे आणि ते आलं की थोडंसं खाली येऊ शकेल आणि मग कुठपर्यंत जाईल, कुठे रिव्हर्सल होईल, ह्या लेवल्स मी तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो आणि त्यानंतर मग पुढचा आणखीन एक मोठा तेजीचा टप्पा आपल्याला बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचं आता आपल्याला चित्र सध्या दिसतंय. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला गॅपअप ओपन झालं, खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला गॅपअप ओपन झाल्यावर खाली आलं, खाली आल्यानंतर नॉन स्टॉप आपल्याला वर जाताना बघायला मिळालं. इथे सुद्धा 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी तुम्हाला एन पॅटर्नवर कशा पद्धतीनं आपल्याला वरची टार्गेट्स काढायची असतात हे आपण बघितलं होतं. जवळजवळ 1000 पॉईंटची तेजी आज आपल्याला बघायला मिळाली. आता इथे उद्यासाठी काय महत्वाचं आहे, उद्यासाठी महत्वाची लेवल आहे 51,800ची, खालच्या बाजूला महत्वाची लेवल आहे 51,525ची. आता खरं बघायला गेलं तर 250 पेक्षा थोडासा जास्त डिफरन्स या दोघांमध्ये आहे, पण आपण काय केलंय तरीही सेंटर लाईन काढलेली नाही. आपण तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ती नक्की काढू शकता. आता फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, तर 51,800च्या वर टिकल्यानंतर 51,900, 52,000 आणि जास्तीत जास्त 52,100 पर्यंत जाऊ शकतं. म्हणजे आता आपण एकदम 51,800च्या जवळपास आलोय, म्हणजे 52,000चा हा जो रेझिस्टन्स झोन आहे ह्याच्या जवळपास पोहोचलेले आहोत. हा एरिया रेझिस्टन्स झोन म्हणून काम करू शकतो. इथून किंमत जर वर जायला लागली तर 52,000 किंवा 52,100 ला गेल्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. तर त्या दृष्टीनं आपल्याला आता विचार करणं आवश्यक आहे. मात्र जर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं, खाली यायला लागलं आणि 21,525च्या खाली टिकायला लागलं तर काय होईल, थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि कुठपर्यंत जाऊ शकतं तर 51,425, 51,325 आणि 51,225 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तुम्ही काय करू शकता, हा व्हिडिओ पॉज करून ह्या सर्व सूचना वाचू शकता. उद्याचं जे सेशन असणार आहे लाईव्ह सेशन, हे फक्त पेड कोर्सच्या सदस्यांकरता आहे. त्यामुळे उद्याच्या सेशनची लिंक पेड कोर्सेसच्या ग्रुपवर देण्यात येणार आहे. बाकीच्या सर्व सदस्यांसाठीचं जे सेशन आहे ते बुधवारी होणार आहे. बुधवारी आपण सर्वजण ह्या सेशनला अटेंड करू शकता, लाईव्ह सेशनला. लाईव्ह सेशन सकाळी 9 वाजता चालू होतं. त्याची लिंक व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये दिली जाते. जर तुम्ही अजूनही व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या सर्व लिंक दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते करू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि आज आपल्याला आता आपल्याला स्टॉकचं विश्लेषण करायचं आहे. आज मी थोडासा मागचा सर्व आढावा घेणार आहे, त्यामुळे पटापट आपल्याला विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, इथे जाऊया आणि सर्व Stocks तुमच्या लक्षात येईल. मागच्या 2-3 आठवड्यामध्ये मी जेवढ्या जेवढ्या स्टॉक्सचं विश्लेषण केलं होतं ते सर्व Stocks इथे घेतलेले आहेत. आपण सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया अरबिंदो फार्मापासून. अरबिंदो फार्मानं आज आपल्याला फायनल टार्गेट वरची चारही टार्गेट आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे आता अरबिंदो फार्माचं आपल्याला जे आपण विश्लेषण केलं होतं की ह्या रिव्हर्सल झोनमधनं गेल्यावर इथून इथे गेला आणि इथे येऊन आपल्याला वर जात असताना मी विश्लेषण केलं होतं आणि आपण ही चारही टार्गेट बघितलेली होती, तर ती चारही टार्गेट आता आलेली आहेत. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघितला होता तो होता टाटा मोटर्स. टाटा मोटर्समध्ये मी 3 टार्गेट पहिल्यांदा दिली होती, ती अचीव झाली म्हटल्यावर आणखीन 2 टार्गेट दिली, तीही अचीव झालेली आहेत. म्हणजे टाटा मोटर्सचं आपलं विश्लेषण जे आहे ते आता संपलेलं आहे. जसं अरबिंदो फार्माचं संपलं तसं टाटा मोटर्सचं सुद्धा संपलेलं आहे. त्यानंतर आपण पुढचा एक स्टॉक आहे ज्याचं नाव आहे HDFC bank. HDFC बँकमध्ये तुम्हाला 4 टार्गेट्स दिलेली होती. पहिलं टार्गेट हे होतं, दुसरं टार्गेट हे होतं, तिसरं टार्गेट हे होतं आणि चौथं टार्गेट हे होतं. आज ह्या सर्व स्टॉकचं पुन्हा एकदा विश्लेषण करण्याचं किंवा पुन्हा एकदा इथे घेण्याचं कारण म्हणजे आज ह्या सर्व स्टॉकमध्ये आपली फायनल टार्गेट्स अचीव झाली आहेत. चारही टार्गेट्स आपल्याला अचीव झालेली बघायला मिळत आहेत. तुम्ही मागच्या 2 आठवड्याचे जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला हे लक्षात आलं असेल की ही चारही टार्गेट आपल्याला अचीव झाली आहेत. इथे खाली रिव्हर्सल झोन होता आणि मी हा ॲरो सुद्धा तसाच ठेवलाय, तर इथून मी दाखवलं होतं की ह्या दिशेनं आता जाऊ शकतं आणि चारही टार्गेट्स इथली आपल्याला अचीव झालेली आहे. त्यामुळे आता HDFC bank या स्टॉकचं सुद्धा विश्लेषण आपलं संपलेलं आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे, याचं नाव आहे city union bank. City union बँकमध्ये काय झालंय, दोन टार्गेट अचीव झाली, तिसरं टार्गेट आपण टच केलंय आणि आता थोडंसं सेलिंग येतंय. कदाचित काय होऊ शकतं, हे सेलिंग आणखीन थोडंसं खाली यायला लागलं तर खालच्या बाजूला मी तुम्हाला कुठेतरी रिव्हर्सल झोन देऊ शकतो आणि मग इथनं आपल्याला आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते. तर असं होऊ शकतं. त्यामुळे सध्या आपल्याला सिटी युनियन बँकेचं दोन पहिले तीनही टार्गेट आपल्याला अचीव झालेले आहे, तिसरं टार्गेट ऑलमोस्ट अचीव झालंय. तर आता आपल्याला काय होतंय, थोडंसं सेलिंग येतंय. तर सेलिंग आणखीन उद्याही कंटिन्यू राहिलं तर मग मी रिव्हर्सल झोन तुम्हाला देऊ शकतो. तर हे झालं सिटी युनियन बँकेविषयी. आपल्याला पुढे जायचं आहे, पटापट सर्व स्टॉक बघायचे आहेत. आता आपण बघणार आहोत सिप्ला. सिप्लामध्ये आज दुसरं टार्गेट अचीव झालेलं आहे, दुसरं टार्गेट अचीव झालंय. आता ह्याच्यामध्ये मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, तुम्ही जर बघितलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो. पहिली दोन टार्गेट अचीव झाल्यानंतर जर रिव्हर्सल येत असेल तर मात्र आपल्याला थोडंसं सावध होण्याची आवश्यकता आहे, कारण त्यानंतर थोडंसं सेलिंग वाढू शकतं, बरोबर. जर दुसऱ्या टार्गेटच्या वर गेलं आणि रिव्हर्सल येत असेल, जसं मी तुम्हाला CUB मध्ये दाखवलं, दुसऱ्या टार्गेटच्या वर गेलं ऑलमोस्ट तिसऱ्याला टच होऊन खाली येत असेल तर ते खाली आल्यानंतर रिव्हर्स होऊन पुन्हा वर जाऊ शकतं. आता इथे काय झालंय, दुसऱ्या टार्गेटच्या वर अजून टिकत नाहीये, तर त्यामुळे जोपर्यंत ते टिकत नाही आपल्याला आता सिप्लामध्ये जास्त तेजीची अपेक्षा ठेवता येणार नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आता आपण पुढे जाऊया. पुढचा आपला स्टॉक आहे तो आहे इन्फोसिस. इन्फोसिसमध्ये सुद्धा काय झालंय, पहिलं टार्गेट अचीव झालं होतं आणि त्यानंतर आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं. तुम्ही इथे बघू शकता की पहिलं टार्गेट अचीव झालंय आणि त्यानंतर खाली आलं, परत वर जात होतं, परत खाली येण्याचा प्रयत्न चाललाय. त्यामुळे इन्फोसिस या स्टॉकवर सुद्धा आता आपल्याला काय झालंय, पहिलं टार्गेट अचीव झालं, याचा अर्थ आपलं त्याच्यावरचं अनालिसिस संपलेलं आहे. ओके, तर त्यानंतर आपल्याला त्याच्या पुढचं अनालिसिस करायचं आत्ता लगेच नाहीये. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे कोल इंडिया. कोल इंडियामध्ये जर तुम्ही बघितलं तर कालच आपल्याला दुसरं टार्गेट अचीव झालंय आणि दुसऱ्या टार्गेटच्या वर सध्या ट्रेड करतोय. हा रिव्हर्सल झोन दिला होता, ब्रेकआउट आलं, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि वर जात असताना पहिलं टार्गेट अचीव झालंय, दुसरं टार्गेट अचीव झालंय, तिसऱ्या टार्गेटच्या दिशेनं जात होतं, पण इथे आता शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे. जर समजा इथूनच खाली यायला लागलं तर आपल्याला थोडंसं खाली येऊन पुन्हा वर जाऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे कोल इंडियाचा स्टॉक आपल्याला इथून पुढे सुद्धा लक्षात ठेवावा लागू शकतो. आता मी काही म्हणजे मध्ये मध्ये नवीन स्टॉक पण काही असणार आहेत. IRCTCचा स्टॉक आहे, याच्यामध्ये सुद्धा काय होतंय, दुसऱ्या लेवलपासून रिव्हर्सल येते. हा काही आपण कव्हर केलेला नव्हता, आज पहिल्यांदाच कव्हर करतोय आणि दुसऱ्या टार्गेटपर्यंत तो आज आलेला आहे. आता उद्या जर इथूनच खाली यायला लागला तर ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मात्र उद्या जर इथून वर गेला आणि वर जाऊन तिसरं टार्गेट किंवा चौथं टार्गेट किंवा इथून कुठून तरी असा जर रिव्हर्स येत असेल तर मात्र काय होऊ शकतं, हे रिव्हर्स आल्यानंतर थोडंसं खाली आल्यावर आणखीन वर जाण्याची शक्यता आहे. पण दुसऱ्या टार्गेटला ब्रेक करून वर जोपर्यंत जाऊन टिकत नाही तोपर्यंत आपल्याला मग थोडंसं एक शंका मनामध्ये राहणार आहे. जर आणखीन खाली येत असेल तर मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर IRCTC वर आपल्याला पुढच्या काळात लक्ष ठेवायचं आहे. MGL चा स्टॉक सुद्धा आज मी तुम्हाला पहिल्यांदाच इथे देतोय. MGL मध्ये सुद्धा पहिली दोन टार्गेट अचीव्ह झालेली आहेत आणि दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकायला सुरुवात झाली आहे. जर समजा आता इथून वर गेलं तर मग काय होऊ शकतं, तिसरं टार्गेट आपल्यासाठी ओपन आहे, ते सुद्धा ब्रेक झालं तर चौथं टार्गेट आपल्यासाठी ओपन आहे. आणि हे झाल्यानंतर जर रिव्हर्सल येणार असेल तर ते छोटं रिव्हर्सल असेल आणि त्यानंतर आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळू शकते. असं चित्र आता आपल्याला MGL ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळते. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया, REC limited. REC limited सुद्धा आज आपण पहिल्यांदाच हे करतोय. आता इथे बघा काय झालं होतं, ऑलरेडी पहिलं टार्गेट आलेलं आहे, थोडंसं खाली जायचा प्रयत्न झाला, आज दुसऱ्या टार्गेटला येऊन क्लोज झालंय. आता दुसऱ्या टार्गेटच्या वर जर टिकलं तर मगाशी सांगितलं तसं आणखीन वर जाऊ शकतं, थोडं खाली येऊन पुन्हा एक तेजी होऊ शकते. मात्र जर इथूनच रिव्हर्सल यायला लागलं तर मात्र आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं REC limited या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे आपला तो आहे RBL bank. RBL बँकमध्ये काय झालंय, RBL बँकमध्ये आपल्याला पहिलं टार्गेट आलेलं आहे. मी तुम्हाला थोडंसं झूम आउट करून दाखवतोय म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसून येईल. तर इथे काय झालंय, इथे आपल्याला पहिलं टार्गेट आलंय. ह्याच्या वर जर टिकलं तर आपल्याला काय होऊ शकतं, थोडंसं वर टिकलं तर दुसरं टार्गेट ऑलमोस्ट आलेलं होतं. जर थोडंसं वर गेलं तर दुसरं टार्गेट येऊ शकेल. मग दुसऱ्या टार्गेटच्या वर टिकतंय का दुसऱ्या टार्गेट पासूनच रिव्हर्सल येतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता तुम्हाला दुसऱ्या टार्गेटचं महत्त्व लक्षात आलं असेल. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉक बघूया, तो आहे विप्रो. विप्रोमध्ये आता आपल्याला काय झालंय, नवीन प्रकारे मी आता आपल्याला विश्लेषण करतोय आणि नवीन टार्गेट देतोय. नवीन प्रकारे नव्हे तर नवीन टार्गेट्स मी आता तुम्हाला देतोय. पहिल्यांदा विप्रोचं विश्लेषण आपण सेलिंग चालू असताना केलं होतं आणि ही टार्गेट दिलेली होती. पहिलं टार्गेट हे होतं, दुसरं टार्गेट हे होतं, तिसरं टार्गेट हे होतं.
ऑलमोस्ट दुसरं टार्गेट इथे अचीव झाल्यानंतर आता एक बाउन्स यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता ही जी खालच्या बाजूला दिलेली टार्गेट्स होती याचं महत्त्व संपलंय, त्यामुळे ह्या आता टार्गेट्स काढून टाकतो मी. आता आपल्याला जर विचार करायचा असेल तर ह्या वरच्या बाजूला ह्या चार टार्गेट्सचाच विचार करावा लागेल. आता काय होऊ शकतं, इथून जात असताना सगळ्यात आपल्याला कम्फर्टेबली कुठलं टार्गेट येऊ शकतं, तर पहिलं टार्गेट येऊ शकतं. त्यानंतर काय होईल तो पुढचं आपल्याला येणाऱ्या काळात बघावं लागेल. दुसरं टार्गेट अचीव होतंय का, अचीव होऊन त्याच्यावर टिकतंय का, टिकायला लागलं तर मग तिसऱ्या आणि चौथ्या टार्गेटचा विचार होऊ शकतो. पण दुसऱ्या टार्गेटवरनं जर रिव्हर्सल व्हायला लागलं तर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. अशा अनेक गोष्टी आता आपल्याला इथून पुढे विप्रोमध्ये बघायच्या आहेत. तर विप्रोचा हा चार्ट सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण शेवटी येऊया आणि शेवटचा स्टॉक आहे तो आहे झील एंटरटेनमेंट. तर झीलमध्ये आपल्याला काय दिसतंय, हा आपल्याला 2 आठवड्यापासून आपण हा स्टॉक चेक करतोय. तर इथे रिव्हर्सल झोनमध्ये आल्यानंतर आपल्याला काय होतं, रिव्हर्सल येतं पण ते कंटिन्यू होत नाही, परत रिव्हर्सल झोनमध्ये जातोय, परत खाली यायचा प्रयत्न करतोय. जर ह्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग आलं जसं इथे आलं होतं आणि ह्याचा जर लो नेक्स्ट कॅन्डलनं मोडला तर आता सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि आपल्याला खालच्या बाजूला टार्गेट झोन दिलेला आहे. तुम्ही जर इथे बघितलं तर इथे खालच्या बाजूला टार्गेट झोन दिलेला आहे. इथपर्यंत आपल्याला झी एंटरटेनमेंट लिमिटेडचा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे ह्या स्टॉकवर सुद्धा आपल्याला आता लक्ष देणं आवश्यक आहे. तर हे झालं Stocks चं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. यामध्ये मागच्या 2 आठवड्यांपासून आपण जे Stocks ची चर्चा करतोय त्या सर्व Stocks चं आत्ताची स्थिती काय आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.